jejuriमध्ये पाच मजली इमारत झुकल्यानंतर पाडण्यात आली आहे. इमारत पाडतानाचा हा व्हिडिओ कॅमेऱ्यात चित्रित करण्यात आला. वेळीच उपाययोजना केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अग्निशमन दलाकडून आजूबाजूच्या नागरिकांचं आधीच स्थलांतर करण्यात आलं होतं. ही इमारत अधिक अनधिकृतपणे बांधली जात होती आणि इमारतीच्या मालकाला jejuri नगर परिषदेच्या वतीनं नोटीस सुद्धा दिली गेली होती आणि तीच आता बनण्याआधी कलंडली, त्यामुळे ती पाडण्यात आली. आणखी अशा अनेक इमारती अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या आहेत आणि त्या इमारतींवर सुद्धा कारवाई करणार अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले यांनी दिलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जयकुमार, ही जी इमारत पाडली गेलेली आहे त्या संदर्भात पालिकेनं नोटीस सुद्धा दिली होती असं समजतंय, काय नेमकं घडलंय त्या ठिकाणी?
रिद्धी, नक्की jejuri पालिकेने या अवैधरित्या जे बांधकाम चालू आहेत, अनधिकृत बांधकाम ज्या ठिकाणी चालू आहेत त्यांना सगळ्यांना नोटिसा बजावल्या होत्या पूर्वीच्या, परंतु तरी देखील हे बांधकाम सुरूच होते. आणि काल ज्यावेळेस हे बांधकाम सुरू होते त्यावेळेस जे jejuriचं जे मुख्य परिसर आहे त्या मुख्य परिसरामध्ये खुमण्याळी, या खुमण्याळीमध्ये ही बिल्डिंग ही जराशी झुकली.
हम्म
झुकल्यानंतर तिथल्या नगरपालिकेचे जे अधिकारी होते, सीओ होते, त्यांनी लगेच तिथल्या जे स्थानिक नागरिक होते त्यांना स्थलांतरित केले आहे आणि ज्या नागरिकांना कुठेही धोका होऊ नये त्यामुळे तिथले सर्व नागरिक स्थलांतरित स्थलांतरित करण्यात आले होते. आणि आज ज्यावेळेस त्या बिल्डिंग पाडण्याचं काम चालू होतं त्यावेळेस अचानक ती बिल्डिंग एका साईडला कलली आणि त्यावेळेस ती बिल्डिंग डायरेक्ट कोसळली कोसळली. यावेळी कोणतीही सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये. प्रशासनाने जी जी काळजी घेतली त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आणि जी jejuri jejuriचे जे सीओ आहेत त्यांनी आता माहिती दिली नाही की जे अनधिकृत जे बांधकाम आहेत त्यांना नोटिसा देखील पूर्वी बजावल्या आहेत आणि ज्यांचे अजून बांधकाम सुरू आहे त्यांच्या देखील बिल्डिंग पाडण्यात येणार आहेत अशी देखील माहिती सीओकडनं देण्यात आलेली आहे.
हम्म जी
परंतु प्रशासनाने जी पूर्व काळजी घेतली त्यामुळे अनर्थ टळला.
हम्म हम्म अगदी जयकुमार, धन्यवाद या सगळ्यात सविस्तर तपशिलांसाठी.
रिद्धी.